आम्ही Lions Club of Alibag डायमंडच्या सदस्य आज अ, निर्माल्य अ, संकलन करण्यासाठी इथे उपस्थित आहोत. आपल्या रायगड अ, डिस्ट्रिक्टचे जे कलेक्टर आहेत त्यांनी आपल्याला सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हे स्वच्छता मोहीम आखण्यासाठी अ, स- अ, आवाहन केलेलं आहे. त्या आव्हानाअंतर्गत अ, आज अनंत चतुर्थीच्या दिवशी अ, जे निर्माल्य आम्ही अ, संकलन करत आहोत, अ, त्याच्यासोबतच अ, इथे अ, जिल्हा परिषदचे सदस्य, इतर ए इतर एन जी ओ आहेत, मा माणुसकी प्रतिष्ठान अ, ह्याचे सदस्य सर्वजण इथे उपस्थित आहेत आणि सगळेजण अ, स्वच्छ स्वच्छतेकडे एक पाऊल पुढे जाऊन आम्ही जास्तीत जास्त.
मी शपथ घेतो की मी स्वतः स्वच्छ स्वच्छतेच्या बाबतीत जागृत राहील आणि त्यासाठी वेळही देईल. दरवर्षी शंभर तास.
चम चमक चम चम चमकेगा इंडिया.
अब उठो देश के भाग जगाने हैं हमको,
निर्मल निर्मल कुछ गीत रचाने हैं हमको. अब उठो देश के भाग जगाने हैं हमको,
निर्मल निर्मल कुछ गीत रचाने हैं हमको.
बनकर धारा बहना है हमको डगर डगर,
बस्ती बस्ती गांव गली और हर एक नगर नगर.
स्वच्छता की ज्योत जागी रे,
जागी रे जागी रे स्वच्छता की ज्योत जागी रे, जागी रे ज्योत जागी,
जगमग जगमग सी ज्योत जागी रे.
स्वच्छता की ज्योत जागी, दम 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 दमकेगा इंडिया, चम चमक चम चम चमकेगा इंडिया.
जिद पे आ जाए देश मेरा फिर देखना तुम, कोना कोना जगमग जगमग होना ही है.
जिद पे आ जाए देश मेरा, देश मेरा, देश मेरा,
फिर देखना तुम,
कोना कोना जगमग जगमग होना ही है.
अब ठान के मुट्ठी कसने की.
हा निर्माल्य जो आहे तो एकत्रितपणे क- संकलन करून तिथे त्यापासून उत्तमरित्या सेंद्रिय खत निर्मिती होते आणि ह्या खताचा वापर झाडाझुडपांसाठी केला जाणार आहे. त्याच्यामुळे ह्या निर्माल्याचा अ, निर्माल्याची विल्हेवाट अशा चांगल्या पद्धतीने करणं हा एक शासनाचा उद्देश आहे आणि त्यानिमित्ताने आज आपण हे कार्यक्रम साजरे करीत आहोत. अ, तुम्ही पाहत असाल लायन्स क्लबचे पदाधिकारी आहेत इथे, त्याचबरोबर अ, जिल्हाधिकारी कार्यालयातले कर्मचारी पदाधिकारी आहेत इथे, त्यात अ, जिल्हा परिषद आहे, अ, तसेच अ, सामाजिक संस्था माणुसकी प्रतिष्ठान.
स्वच्छता की ज्योत जागी रे, जागी रे ज्योत जागी,
जगमग जगमग.